मोहाडी तालुक्यातील पालडोंगरी नेरला मार्गाचं डांबरीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असून हा केवळ कागदावरच दर्जेदार असल्याचे चित्र समोर आलंय. नागरिकांनी प्रशासन आणि कंत्राटदाराच्या या कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दोन दिवसापूर्वीच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचं काम पूर्ण झालं, मात्र पहिल्याच दिवशी हा रस्ता खराब होण्याची चिन्हे दिसू लागली आहे. ठेकेदाराने अंदाजपत्रकाचा पुरता फज्जा उडवत आपल्या मनमर्जीप्रमाणे काम केलंय. स्थानिकांच्या मते संबंधित विभागातील अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची साटेलोटे असल्यामुळे हा रस्ता केवळ देखावा उभा करण्यापुरता बांधला गेलाय. यात अपुऱ्या पक्क्या थराचा समावेश असून रस्त्याच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेल्या साहित्याचा वापरही टाळण्यात आलाय. प्रशासनाकडून या रस्त्यासाठी करोडो रुपये मंजूर करण्यात आले, मात्र प्रत्यक्षात केलेले काम निकृष्ट दर्जाचं असून त्यात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अपुऱ्या डांबराच्या थरामुळे हा रस्ता काहीच महिन्यात उखडण्याची भीती स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या रस्त्यावर वाहतुकीसाठी येणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. खराब रस्त्यामुळे वाहनाचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दुचाकी स्वारांसाठी हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरू शकतोय. जर लवकरच दुरुस्ती केली नाही तर भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांनी या गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी आवाज उठवला असून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे सरकारी निधीचा अपव्यय होत असून विकास कामांची नासधूस होते आहे. या प्रकरणात प्रशासन आणि संबंधित विभाग काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. जर तातडीनं तपासणी करून आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर नागरिक आंदोलन करण्यास मागे पुढेही पाहणार नाही. Garja Maharashtra twenty four news करिता मंगेश डहाके सोबत रश्मित रामटेके, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.